नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपल्या सर्व शेतकरी बांधवांना कांद्याचे दररोजचे बाजारभाव बघायला मिळतील. येवला 300 ते 1469, सरासरी 1050 रुपये. लासलगाव निफाड 600 ते 1620, सरासरी 1341. लासलगाव विंचूर 500 ते 1625, सरासरी 1350 रुपये. सटाणा 275 ते 1635, सरासरी 1275 रुपये. कोपरगाव 300 ते 1500, सरासरी 1175. आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे लाडके यूट्यूब चॅनल शेती एक जीवन या चॅनलला सबस्क्राईब करा, लिंक जास्तीत जास्त शेअर करा. श्रीरामपूर 200 ते 1700, सरासरी 1000 रुपये. पिंपळगाव बसवंत 550 ते 2300 रुपये, सरासरी 1500 रुपये. पिंपळगाव सायखेडा 600 ते 1520, सरासरी 1125 रुपये. पारनेर 200 ते 2000, सरासरी 1300 रुपये. साखरी 700 ते 1465, सरासरी 1200 रुपये. अजूनही आपण शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलची लिंक जास्तीत जास्त सर्व शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. साखरी 700 ते 1465, सरासरी 1200 रुपये. भुसावळ 800 ते 1200, सरासरी 1000 रुपये. नांदगाव 100 ते 1616, सरासरी 1250 रुपये. दिंडोरी 800 ते 2160, सरासरी 1450 रुपये. परंडा 500 ते 1300, सरासरी 850 रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल, चॅनलला लगेच सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा.